नमस्कार स्वामी भक्त हो, लेक स्वामींची या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. श्री दत्तप्रबोध कथासार अध्याय सातवा. श्री गुरुदेव दत्त. दिवस जात होते. दुर्वास आता मोठा झाला होता. एके दिवशी अनुसुयेस नारायणाचे वचन आठवले. तुझ्या पोटी मी जन्म घेईन असा आपणास आशीर्वाद दिला होता. आपणास 3 मुले होतील, त्याप्रमाणे आता 2 केव्हा होतील? नारायण आपल्या पोटी केव्हा जन्म घेईल याची चिंता तिला रात्रंदिवस लागून राहिली. तिला नारायणाचा ध्यास लागून राहिला. अनुसुयेची कामना जाणून आपण आता लवकर अवतार घ्यावा असे नारायणाने ठरवले. एकदा अनुसया व अत्रि आनंदाने प्रेमक्रीडा करीत असता परमेश्वराने आपल्या मायेने तिच्या पोटी गर्भ ठेवला. तेव्हा अनुसयेस अति आनंद झाला. तिला नारायणाच्या पूर्वीच्या वचनाची आठवण झाली. तिला शुभशकून होऊ लागले. तिच्या कांतीवर तेज दिसू लागले. असे 7 महिने झाल्यावर तिला डोहाळे होऊ लागले. त्यावेळेस अत्रीने तिला विचारले की तुझी इच्छा काय आहे ती सांग, मी ती पूर्ण करेन. अनुसुया म्हणाली, स्वामी, मला तप करावे, तीर्थाटन करावे व भिक्षा मागावी असे वाटते. याशिवाय दुसरे काही करू नये असे मनात येते. तापसी लोकांचे मेळाव्यात बसून वेदांतपर आत्मचर्चा ऐकावी असा ध्यास लागला आहे. हे ऐकून अत्रिमुनींना आनंद झाला व ते तिला म्हणाले, हा बाळ जगाचा उद्धार करण्यासाठी राजयोगी होईल. व नंतर त्याने अनुसुयेच्या सख्यांना बोलावून तिचे वनात डोहाळे जेवण थाटात करवले. त्यानंतर एके दिवशी नारद मुनी अत्री आश्रमात आला. त्याला पाहताच अत्री मुनीने अनुसुयेस व दुर्वासास त्याचे पायावर घातले. तेव्हा नारद म्हणाला, हा कुमार कोणाचा आहे? अनुसया म्हणाली, ही तुमचीच कृपा आहे. याचे नाव दुर्वास आहे. हा प्रसाद शंकराने दिला आहे. अनुसुयेची गर्भावस्था पाहून नारदाने त्या गर्भाचे चिन्ह ओळखले व त्यास आनंद झाला. हा गर्भ स्वयं वैकुंठनायक आहे व या जगाचा उद्धार करण्यासाठी तो स्वयं अवतार घेईल असा आशीर्वाद अनुसयेस त्याने दिला. 8वा महिना संपून 9वा महिना अनुसयेस लागला. सर्वांना आनंद वाटू लागला. तिच्या कांतीवर अद्भुत तेज दिसू लागले. 9 मास 9 दिवस पूर्ण झाल्यावर मार्गशीर्ष महिन्याचे पौर्णिमेस प्रत्यक्ष परमेश्वराने अनुसयेचे पोटी जन्म घेतला. त्यावेळेस सर्व देव व देवांगना तेथे जमल्या. त्यांनी मंगलवाद्य वाजवली व त्या बाळावर पुष्पवृष्टी केली. अनुसयेने ते त्रिगुणात्मक 6 हात असलेले तेजस्वी बालक अवलोकन केले. तिला परमानंद झाला. मग बालकास नाऊ घालून त्यास मधुवर्क चाटविला. देवगंधर्व परमेश्वराची स्तुतिस्तोत्रे म्हणू लागली. सर्व लोक म्हणू लागले की आमचा उद्धार करण्यासाठी परमेश्वराने या जगतातलावर अवतार धारण केला आहे. सर्वांनी अत्री अनुसुयेचे अभिनंदन केले व ते आपापल्या स्वस्थळी निघून गेले.
12व्या दिवशी बाळाचे बारसे केले. सुवासिनींनी अनुसयेची ओटी भरली. 13व्या दिवशी रमा, उमा, सावित्री आदी सर्व देवस्त्रिया फळे, तांदूळ, ओट्या घेऊन अत्री आश्रमास आल्या. त्यांनी अनुसयेची ओटी भरून बाळाला पाळण्यात घातले व त्या मंगलगीते गाऊ लागल्या. तेव्हा पार्वती या बाळाच्या पित्याचे नाव अत्रेय असे आहे आणि यास तीन मुखे आहेत, याकरता याचे नाव मी दत्तात्रय असे ठेवते, असे म्हणाली. अनुसया म्हणाली, माझ्या मनातसुद्धा हेच नाव होते व देवस्त्रियांनी दत्तात्रय या नावाने पाळणा म्हणावयास सुरुवात केली. पाळणा म्हणून झाल्यावर बाळाचे नाव दत्तात्रय असे ठेवले आहे हे सर्वांना कळून आले. त्यानंतर सर्वांना हळदीकुंकू बताशे दिल्यावर बाळाला अत्रीजवळ आणून ठेवले. त्याला पाहून मुनींना आनंद झाला. नंतर सर्व देवस्त्रियांनी अनुसयेचा निरोप घेतला व त्या आपापल्या स्वस्थळी गेल्या. बरेच वर्ष निघून गेली. दुर्वास आणि दत्तात्रय आता आश्रमात हळूहळू मोठे होत होते. त्यांच्या बाललीला पाहून दोघांनाही आनंद होत होता. प्रत्यक्ष परमेश्वरच त्यांचे घरी असल्याने त्यांना या संसारात काही कमी नव्हते. प्रत्यक्ष रिद्धिसिद्धी त्यांना प्राप्त झाल्या होत्या. नंतर अनुसयेस परत दिवस गेले व पूर्ण 9 मास झाल्यावर तिला तिसऱ्यांदा मुलगा झाला. त्याचे नाव त्याने चंद्र असे ठेवले. अध्याय 7वा समाप्त. श्री गुरुदेव दत्त.